कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
महाड तालुक्याला अवकाळी पावसाने चांगलेच झोडपले आहे. या पावसामुळे तालुक्यातील अपूर्ण रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. महाड तालुक्यात किल्ले रायगड, म्हाप्रळ पंढरपूर आणि महाड औद्योगिक क्षेत्रातील रस्त्यांचे काम अद्याप सुरूच आहे. खारी पट्ट्यातील नागरिकांना पावसाळ्यापूर्वी प्रवास करण्यासाठी सुरक्षित पर्यायी मार्ग काढणे आवश्यक होते. मात्र अद्याप या रस्त्यांची कामे सुरूच असल्याने पडलेल्या पावसामुळे अनेक दुचाकी घसरल्याचे दिसून येत होते. पावसाळा काही दिवसांवर येऊन ठेपला असता स्थानिक ग्रामस्थांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. शासनाच्या अभियंता आणि स्थानिक लोकप्रतिनिधी देखील अशा कामचुकार ठेकेदारांना पाठबळ देत असल्याचे यातून स्पष्ट होत आहे.
प्रशासनाने ह्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. जे काम घेतलेलं आहे हाती ते टायमात त्यांनी पूर्ण केलेलं नाही आणि त्यांनी आता या गाड्या ज्या आहेत, आता ज्या अवकाळी पाऊस पडलेला आहे त्याच्याकडे त्यांनी ते प्रशासनाचे इथे व्यवस्था करायला पाहिजे. त्यांनी गाडीचं इथे चिखल जो साचलेला आहे तो काढण्यासाठी त्यांच्या गाड्या इथे अवेलेबल पाहिजे त्या, पण इथे त्यांच्या गाड्या कुठे दिसत नाहीत. त्यामुळे आता येणारे जाणाऱ्यांचे कोंडी झालेली आहे, त्यामुळे प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे अडकून राहिले, लांबचे जाणारे इथे अडकलेले आहेत सर्वजण.
हे जर व्यवस्थितपणे जर नाही झालं तर माणसांच्या जीवितहानीला पण धोका होऊ शकतो, ऍक्सिडेंट होऊ शकतात. काय ह्याच्याकडे दुर्लक्ष तुम्ही लोक करत असाल तर आम्हाला पुढचे स्टेप उचलायला हरकत नाही.
बघा, रस्त्याच्या खारीपट्ट्यात कुणाचंच लक्ष नाही. काय करायचं, गाय गरिबांनी पोटं भरायची नाही भरायची ते तरी सांगा. इथं चिखल झालाय, संपूर्ण गाड्या स्लिप होतात, गाड्यांवर गाड्या आपटतात, कुणी भरपाई करायची, काय करायचं त्याचं काय करणे, काहीतरी हे सोल्युशन करा ना. काय चाललंय आपल्या खारीपट्ट्यात कुणाचंच लक्ष नाही, कसल्याच गोष्टीवर लक्ष नाही बाबा.